नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. सध्या शनी कुंभ राशीत वक्री आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शनिग्रह राहूच्या शततारका नक्षत्रात प्रवेश करेल. याचा परिणाम सर्व राशींवर होईल. विशेष प्रभाव पुढील काही राशींवर होईल. तीन ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर शनिग्रह शततारका नक्षत्रात असेल. मेष, या बदलाचा आपणास उत्तम फायदा होईल. यश मिळेल. रखडलेली कामे मार्गी लागतील. गुंतवणुकीसाठी हा काळ उत्तम आहे. व्यवसायात लाभ होईल. पैशाची आवक वाढेल. वृषभ, व्यवसायात अनपेक्षित लाभ होतील. वैवाहिक समस्या दूर होतील. कुटुंबातील वाद मिटतील. कोर्ट कचेरीत यश मिळेल. सिंह, आनंदवार्ता कळतील. दाम्पत्य जीवन उत्तम राहील. प्रवास होतील. शैक्षणिक क्षेत्रात चांगल्या संधी चालून येतील. धनु, नोकरीत प्रमोशन होईल. सरकारी प्रलंबित कामे पूर्ण होतील. अविवाहितांचे विवाह निश्चित होतील. उत्पन्नात वाढ होईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग निर्माण होतील. उद्योग व्यवसायात वाढ होईल. अशा प्रकारे मेष, वृषभ, सिंह व धनुराशीला विशेष लाभ होईल. चॅनल शेअर, लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.